मी आज बऱ्याचशा येवलकरच्या नागरिकांना नोटीस बजावण्यात आलेल्या आहे त्या काही चुकीच्या पद्धतीच्या नोटीस बजावण्यात आलेल्या आहे प्रत्येक न होणाऱ्या भावी नगरसेवकांनी आपल्या प्रमाणे त्या प्रभागात नावं टाकण्यात आलेले आहे उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर आमच्या त्या नागपूर इथं आत्ता आलेलं आहे त्यांचं मतदान हे बारा बारा वार्डात आहे पण त्यांचं तीन मध्ये टाकण्यात आलं म्हणजे याचा अर्थ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे काम कोणाच्या दबाव केलं कशा पद्धतीने केलं आणि असं जर चुकीचं काम होणार असल तर लोकांना येवला नगरपालिका न्याय कसा देऊ शकते म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा नागरिकावर अन्याय होणार नाही आणि नागरिकांना जेवढं सहकार्य करता येईल आणि येवला नगरपालिकेचा कारभार आणि येवला नगरपालिकेचं सर्व निवडणुकीचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी प्रशासनी कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता प्रामाणिकपणे हे इलेक्शन पार पाडावं आणि यादीमध्ये एवढा मोठा घोळ झालेला आहे तो घोळ लवकरात लवकर त्यांनी चेक करून प्रत्येक नागरिकांनी केलेला अर्ज याचा समाधान करण्याचं काम प्रांत अधिकारी आणि येवला नगरपालिकेचे सीओ यांची प्रामुख्याने जबाबदारी